आवाज आला, आवाज आला. मोबाईल गेला माझा, ए, माझा मोबाईल गेला.
फिरला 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 फिरला.
माझ्या पुढच्या वर्षी लग्न करायला घेणार आहे. गंटन आणि काय मंगळसूत्र घेऊन ये.
चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे हो गए नींबू पानी.
Everyone, welcome back to my YouTube channel. आणि आता आम्ही चाललोय सगळेजण तिसगावच्या जत्रेला. यशने आमंत्रण केलं आपल्याला आणि तिकडे माझा फेवरेट पाळणा पण आहे. आणि शेठ आमचा आता झोपलाय मस्तपैकी. झोपलाय का ग? ऐ ग, हसते हसते. आमच्या टिटूने ना एक गाणी पाठांतर गेलंय, तुम्हाला ऐकायचं आहे का? ए बोल एकदा, बोल ना एकदा, बोल ना एकदा, बोल. किती दिवस का बोलली ना, बोल बोल लवकर बोल. काय होतं ते गाणी? बोल ना लवकर, किती मस्का लावू, बोल लवकर चल. एक दोन तीन तीन चार, बोल लवकर.
चार.
तर चला गाईज, आता मी निघतो इकडनं आणि पहिले जाऊन दीदीकडे जातो, जरा टाइमपास करतो आणि मग साडेसात वाजता निघणार आहे, कारण की हर्षित कामाला गेले आणि हर्षितला यायला टाईम लागेल.
पहले तो व्हाइट वाला कपड़ा था.
मी आता हर्षद ब्लॉग घेतोय, कारण की असा केला ना तर जरा चंपू वाटतोय मी. जरा दिवसात होतील जरा वरती, तेव्हा घेऊया तसे ब्लॉग. मला कसं तरी वाटतं एकदम चंपू चंपू वाटते. काय बोलते? एक गाणी बोल ना लवकर, बोल ना छोटू, बोल ना, बोल ना. तो गाणी कुठला होता? हट, ठीक आहे ठीक आहे. आता अजून तुझ्याशी पण बोलणार नाही मी. मग गाणी बोलते का नाही? ठीक आहे, तर चला आता निघतो. एक गाणी बोलली तर ठीक आहे, नाही तर काय आपलं गरीब माणसं. चला बघ आता लास्ट विचारतोय, गाणी बोलते का नाही? एकदा बोल, लगेच जातो मी. बोल.
सुनो बरसी दुनियादारों बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे हो गए नींबू पानी.
<laughs> लिंबू पाणी, उन्हाळा आलाय म्हणून मी बोलते लिंबू पाणी प्या, चांगलं असतं. चला हे चल. ग ग हाईट नाही पुरत.
कार कार गेला काहीतरी ओकाच्या हातात द्यायची प्रसाद. तर चला काय, आता निघलोय आम्ही दोघ जण आणि बाकीचे सूरज आणि सोन्या त्या वेगळ्या गाडीवर आहेत. हलू चालव ना बाबा माझे. सूरज आणि सोन्या वेगळ्या गाडीवर आहेत आणि आक्या त्यांचे फोन येत आहेत, लवकर ये लवकर ये, जत्रा गप्पाची वारी. आता जातो पहिले जत्रेत जातो, नंतर बघूया आपलं नियोजन कसं होतोय.
कसं होईल नियोजन तुला काय वाटतं?
फुल रिओ रेटव रेटव.
आणि
ओहो चंदा है तू मेरा सूरज है तू ओ मेरी.
सूरज तू ओ मेरी आंखों का तारा है तू.
तर गाईज तुम्ही बघू शकता नियोजन करून ठेवलंय आपला, फक्त पोरं आली नाही. कुठे बॉक्स आहे का? सामान आहे का? चला अनबॉक्सिंग. गावात रे एवढी मी फ्लॅश लाईट लावेस तर थांबलो. काय ना मूड खराब गेला. एवढी सोय केली, हंडे भरून ठेवले दारू बोलत.
नियोजन आहे की ना?
चला काय आता सगळी गँग निघली आमची जत्रेला. रॉयल एंट्री होणार आहे लवकरच. लॉयल चार नंबर वाला.
चार नंबर चालू कॅमेरा चालू.
हे आला आला. हे बघा मगाशीच बोललो आमच्याकडे ससा एक पालेला आहे बघा. हे बघ रे आला क्या ससा. नाही यो चांगला बरं काय. ए बघ जत्रा आहे, गर्दी आहे, गर्दी आहे, गर्दी आहे.
गर्दी आहे, गर्दी आहे. काय रस्ता जमली रे.
फेवरेट पाळलाय. गायकवाड कुठे? गायकवाड बसवशील ना?
I am eating bore bro.
नाही तो बघ तो बघ बसवशील ना?
ये हो रे, बसवणार आहे का तू? बसवणार आहे शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के. बघा का चला गायकवाड बसवणार आहे. ए काय
नाही रे बाबा,
ए माझं नाव काढ चल. तुझा वॉलपेपर कायमचा ठेवीन मी मोबाईलला. काढ ना. ए भाई ओजी टॅटू वाला आहे, ओजी. ते बघ काय भाई ओजी टॅटू वाला आहे.
चौदा हजार रुपये.
ए तिथं टॅटू काढला ना तुझा वॉलपेपर ठेवीन मी.
हा माझ्याकडे काढलंय ना.
अरे तो नाही तिथे, चल ना पैसे पण मी देतो चल.
नको नको वाले नको, मी देतो पैसे.
ए भाई माझा सॉन्ग लागलाय बघा, जास्त फेमस झालोय. हे
मेरा गाना का मेरा गाना मेरा गाना
चल ना चल ना चल ना, काय इज्जत घालत चल. आपल्या हेल्मेटला लावायला घे, ट्रेंडिंगला आहे.
दाखव ना, हा दाखव ना.
कितने काय है, कितने काय?
हे पाठवले पाठवले.
हा साठ वाला. तर गाईज घेऊ का हे?
कसं वाटतंय भारी का?
कमेंट करून सांगा, उद्या येऊन घेऊन जातो.
हेल्मेट
आपल्या हेल्मेटला लावूया आपण.
हेल्मेट लावा उद्या.
हे हे ढापाईच नाही, हे ढापलोय.
अरे अरे
ए इथं चल चल साल्या डाबतो ऐक, हा लय असंच घेऊन जातो सगळ्यांच्या वस्तू, काहीच नाही ठेवलंय.
ए पैसे दे बोलतो.
प्रत्येक ह्याच्यातून एक एक गोष्ट घेऊन जातो आणि घरी काय रे घरी घेऊन जातो आणि आईला सांगतो विकत आणलेत. सामान आणलाय, सामान आणलाय, सामान आणलाय. गाड्या नको, लपडा नाही पाहिजे आपल्याला. बाबा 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 बा
येऊ ना, येऊ, जो बना का बकरा का बदे असं असं हो ना. काय काय काय
यो यो अख्ख्या गावाला पुरे.
थंबेले थंबेले पागल खाली आपण पहिला तो. हो काय घेणार नाही, सांगू नका.
काय सांगू नका याला घेतला यो. फक्त भाऊ विचारतोय काय ना काय खातोय इकडते तिकडते उगीच.
ब्लॉग बनवता टाइमपास आहे ते ब्लॉग
हे काय आहे?
बघू जरा ओ मावशी हे काय
लिखा.
यार लिखा म्हणजे उवा. नाही नाही आमच्यात नाही.
ए सूरज, सूरज,
ठेव ठेव चल. ए भावाला केस भेटलेत, भावाला केस भेटलेत.
ए सूरज साठी, ए इकडे इकडे, सूरज साठी आम्ही ऑनलाईन.
ए केस घे भाऊ. ए सूरज, सूरज पळू नको.
ए सूरज, हे बघ, हे बसेल, ए हे बसेल.
ए ए सूरज पळू नको,
हे बघ, माझा पुढच्या वर्षी लग्न करायला घेणार आहे. मम्मी बोलली गंटन आणि काय मंगळसूत्र घेऊन ये.
आयला पन्नास रुपयाला द्या,
अरे सोन्याचं आहे, कोणाला समजणार आहे?
जास्त खर्च नको.
ए बाबू,
ए ए ए का रे लहान पोरांची मजा घेताय?
सूरज साठी भाऊ पण आहे, बघू शकतो तुम्ही. काय बोलता त्याला, बोत ना बॉर्च, बॉर्च काहीतरी असंच काहीतरी आहे.
काय माहिती. हो काय बोलतात आम्हाला नाही माहिती.
पोरींचं आहे ते माहित नाही ना.
ए कुत्रा भोगतोय. हे बाबा तुझं हे हे बाबा तुझं सामान घे, देणार नाही लोक.
नवीन
ए तोडला. ए भरून दे, ए भरून दे, ए पैसे दे, ए पैसे दे, पैसे दे.
हा मामा तिसगावच्या जत्रेला आलो बरं.
मामा आल्या आल्या.
चल लाव चल. ठाकूरचा माकूर, ठाकूरचा
कुठला यो? जाण्याच्या बागेतले का? सौ रुपया इथं काय करणे का?
हे लाव चल. आलाय का? ना आलाय. चला मग लॉस मध्ये गेलाय तर भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये, कारण की आता पैसे संपलेत आमचे सगळे.
अंग्याचे कापले पैसे.
एकच घेतलाय, एकच घेतलाय, एकच घेतलाय.
याला बोलत होता तुझं काय? जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपी सुरलोक उजागर. तर आता आम्ही पाळण्यात बसायला चाललोय.
घ्यायचं नाही.
ए बाबा ए कुठेतरी चला ना. ए अरे कुठेतरी चला, अरे कुठेतरी चला.
ए बाई, इथं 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 जाऊ, इकडे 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 जाऊ.
अरे बाबा एक ए ए जास्ती की मेजॉरिटी करा.
इथं इथं नाही रे, इथे इथे इथं.
अरे
अरे मजा येईल इथं, मी सांगतो, मी मजा घेतो.
अरे अरे सूरज, सूरज, माझं काम आहे तुझ्याकडे. ए, त्यात जाऊ, चल तिकडे जायचं रे. तुम्ही जाऊन या.
चला, आपले तिकीट आलेत. माझा फेवरेट पाळणा यो. फुल घुमो घुमो घुमो.
वाटोला होणार आहे मस्त.
मी आणि गायकवाड जाणार आहे. तू जाऊ नको प्लीज. आहेत ते पण तुटतील. <laughs> चला, जातो त्याला वरती, जाम मजा करू.
ए, चांगला पाळणा वगैरे.
फुल गोल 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 गोल. आणि हे दोघ जण आलेत म्हणजे जास्त फिरणार नाही, ही गॅरंटी आहे, गॅरंटी आहे. जास्त फिरणार नाही, गॅरंटी आहे.
गेले तिकडे मराला त्या गोल गोल पाळण्यात. काय गरज नव्हती, मी तर जाणार नाही. मला जरा बिमार आहे मी, म्हणून जात नाही. हे लोक गेलेत बसायला. हे बघ,
गायकवाड, मी आतमध्ये जातो. हा, उठा चल भाई, नुसता घुमो घुमो आता आता भाई.
काही चला बाबा, काय बिलटा फिरता.
चला भाई, धंदा पलटी. चल घेऊ, चल गोल.
हा, पहिले मोबाईल नीट ठेव भाई.
ए भाई, मोबाईल गेला ना, कपला बाजारच कपला डायरेक्ट.
मोबाईल पडला ना, कपला बाजार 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 कपला भाई.
ए, खरंच जाईल वाटत.
हे खरंच जाईल शंभर टक्का मोबाईल जाईल, शंभर टक्का, शंभर टक्का.
ए भाई, मोबाईल जाईल. ओ भाई,
ते काय तुम्ही वॉशरूम बघू शकता तुम्ही. ती भरली जत्रा, भरली आमची तिसगावची जत्रा.
भाई, मोबाईल ठेवू मी तो सांगतो.
मला बी असं वाटतं मोबाईल ठेवावा, कारण की बघ,
हा, मोबाईल ठेवायला लागेल. बाहेरून व्हिडिओ चालू आहे आपली, टेन्शन घेऊ नका. आमचा पालना बघा, लास्ट पर्यंत फिरतच राहील.
हे बघ, इथून पण पडू शकतो मोबाईल इथून.
अरे म्हणून तर सांगतोय.
डायरेक्ट थोडं तरी सडकला ना गेला
हे बघा इथं खाली फुकट एक लाखाचा लॉस होईल आपला.
ना. मला असं टेन्शन नाही घ्यायचं, माझ्याकडे दोन दोन मोबाईल आहेत, तर टेन्शन घ्यायचं नाही.
मला टेन्शन आहे, याचा जुना मोबाईल आहे म्हणून टेन्शन नाही. माझा एकच आहे, एकुलता एक आहे भाई.
काही जुना मोबाईल नाही.
हे घेऊ चल, रिक्स घ्यायची.
माझी
फिरवले हवी भिंगरी फिरवले. हे बघा काय माद आहे, हातात मोबाईल आहे दोघांच्या. ब्लॉग घेतले दोघांनी.
अरे पी
मला ही रिस्क वाटते लवडा,
तुझ्या भाऊ, अरे फिरतच नाही रे बा, पाटली आहे हातात.
हे रिस्क वाटते.
काय यार,
फाटली ना, रिस्क वाटते मोबाईल.
रिक्स तर मला पण वाटते मोबाईलची. गोल फिरू, सगळा लोड वरती जाईल म्हणजे याच्यावर.
तर काय रिस्क आहे तो, रिस्क आहे तो रिस्क आहे, पण रिस्कच नाही आमचा.
इसके तो रिक्स आहे
बस सिंगल काय मी आयच्या
भाई ग. चला रे सुरेश, आपला घे, आपला घे.
मी आयच्या का एक आता बाबा मोबाईल टाइम
मोबाईल ठेवायला लागेल. ए आई, ए आता फिरेल का? ए आता फिरेल. घे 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 घे. अरे यार, घे, पुढे ढकल, पुढे ढकल. घे फिर. ए, ए, भाई, ए, माझ्या आई, ए, माझे बाबा, ए भाई, ए, गेलो. ए, याचा मोबाईल बंद झाला, याचा मोबाईल बंद झाला. ए, ढकल ढकल. ए भाऊ, ए भाई, ए, गेलो. ए फिरलो. आई ग.
डेंजर आवड आहे, डेंजर आवड आहे.
कुठेच बंद केली रे.
आई ग, ओ मामी, मावशी, काकी, माझे आई घे ना, फिरव ना. फिरलाय फिरलाय. ओ बाई, याने बंद केली व्हिडिओ. ए फिरव फिरव फिरव. ओ बाबा माझे बाई, ए, माझे आई, अगा मावशी, आई ग, ए ए बाई, ए ए फिरव. एन्जॉय. त्याचा मोबाईल बंद झाला, त्याचा मोबाईल बंद झालाय. आवाज आला, ए, आवाज आला, ए, आवाज आला. ए, आहे मावशी, मामी. ए, मोबाईल मोबाईल गेला माझा. ए, माझा मोबाईल गेला. ए, तुझ्या मावशीची. ए, आई गं, आणि डेंजर भाई, जीवात जीव आलाय, घाम फुटलाय साप. लई कष्ट केलेत ना, काम केलेत. गायकवाडनी व्हिडिओ बंद केली ती डायरेक्ट.
बेकार का
भाई फाटलेली, बेकार वाटलेली.
भाई, रिक्स रिक्स
मी मोबाईल आहे ना, मोबाईलच्या इथं हे बघा दोन बोटं अडकून ठेवलेली आहे याच्यामध्ये. आता मला वाटलं मोबाईल जाईल माझा.
रिक्स आहे भाई, रिक्स.
रिक्स आहे. काय करणार, तुमच्यासाठी मोबाईल घालवायला रेडी होतो आम्ही. सांगायला कंटेंट साठी, कंटेंट नाही तुमच्यासाठी, तुम्हाला बघायसाठी.
कंटेंट सफर असा सपोज असा कुठला बिटला असतं दाखवत असतं.
हा हो बघा, ड्रॅगन आहे, चावतो का ह्यो? बघा दिसता का, टोपचा आहे.
का गपचूप पालना स्थिर उभा आहे तरी पण गोल गोल फिरवायला बघताय. हे बघा दोघं <laughs> गायकवाड आणि चौधरी. फिरो फिरो फिरो, नाही फिरत. फिरला फिरला नाही <laughs> फिरतच नाही. फिरला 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 फिरला. काय वाज आहे. <laughs> माझे अडकलेले मग जेव्हा असेच अडकलेले <laughs> उलटे. खेळ चालू झालाय, खेळ चालू झालाय. हे बघा, हे बघा, टॉपचे टॉपचे सोनिया. खाली बस, खाली बस.
काय आलं रे?
घेतली आता, घेतली आता, घेतली आता, घेतली.
काय आलं? पैसे दिले तिकीट.
हा नाही
धरलेला धरलेला.
मी त्याला वरपर्यंत आणू, तो तो खालपर्यंत येतोय.
आगला स्टेशन होडी पिपलासला चाललो आता आम्ही होडीमध्ये बसून.
नाही नाही, मी इकडे चाललोय, वेले गावात चाललोय.
मी पिपलासला चाललोय. तू कुठं आलाय?
कपिल पाटीलची मॅच बघायला, कपिल पाटीलची मॅच बघायला.
गायकवाड कुठं आलाय?
ए चालू आला, चालू आला, चालू आला.
चला हसायला रेडी राहा, हसायला रेडी राहा.
ठीक आहे, आता हा मागे फेकणार
ए, चल मार, चल चल. हा आई ग, आई ग, लागणार तर नाही पण बात. ए! बोला हसायला रेडी राहा.
ए अजून ए, अजून ए, दोन येत रे.
चल सोन्या.
ए दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत ना.
ए, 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 थांब थांब, चार आहेत.
ए तो माझा ना का, तू बघ तुझा तू.
हा मग त्याने दिलेत पैसे. तुमचा काय होणार नाही, तुम्ही सगळी घरी. अरे मी आहे, टेन्शन नको घेऊ. आई ग यार,
ए सूरज, सूरज, याची व्हिडिओ तर नाही आली. ए ए ए हसायचं हसायचं, आक्याची व्हिडिओ नाही आली पण
नाही लागला तर हसायचं नाही, मी पहिले सांगतो. नाही लागला ना गेलं ते चेन द्यायचं मला.
बाई एक राहिला. हे बाय, हे बाय, असं आहे. त्यांना काय माहिती आहे का आपल्या? चल
याला ए, याला वडापाव दे आता एक.
वडापाव तुला काय, त्याला मिरची भाजी बी देणार नाही कोण.
त्याची व्हिडिओ नाही आले.
चला गाईज, आपलं आलंय जेवण, रिओ पण आलेत. मी आता खातो पितो आणि निघूया. कोकम सरबत बघा माझा, एक दोन तीन माझे या हंडी लागली.
हे बघ काकडी बघ.
ए सूरज घे तुझा.
काय चला गाईज, काल येऊन ब्लॉग एंड करायला भेटला नाही, येऊन झोपलो मस्त.
अरे सूरज तुझं काय ठेवलंय?
तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग, म्हणजे कालचा ब्लॉग? तर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय.